करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील श्रीराम मंदिरात दिवसभर रामनामाचा गजर करण्यात आला. अयोध्या इथं राम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर हा सोहळा झाला. कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके, उपाध्यक्ष विश्वास पाटील यांच्या हस्ते मंदिरामध्ये राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. दरम्यान दर्शनासाठी मंदिरात दिवसभर भाविकांची गर्दी झाली होती. अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या श्रीराम मंदिरात विविध कार्यक्रम पार पडले. कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके, उपाध्यक्ष विश्वास पाटील यांच्या हस्ते मंदिरात श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी अंबाजी नाटुले महाराज यांच्या प्रवचन आणि कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. माऊली भजनी मंडळ, महादेव मंदिर यांच्या भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रमही झाला. दिवसभर भजन, प्रवचन, प्रसाद वाटप असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. कुडित्रेच्या सरपंच ज्योत्स्ना पाटील यांच्या पुढाकारानं कुडित्रे ते श्रीराम मंदिर कारखाना परिसरापर्यंत महिलांची शोभायात्रा काढण्यात आली. उमेश जोशी, शिवाजी माळी यांनी धार्मिक विधी संपन्न केले. या कार्यक्रमाला संचालक विलास पाटील, ॲडव्होकेट बाजीराव शेलार, अनिल पाटील, राहुल खाडे, उत्तम वरुटे, दादासो लाड, सर्जेराव हुजरे, संजय पाटील, अनिश पाटील, प्रकाश पाटील, बळवंत पाटील, पी डी पाटील, तानाजी पाटील, रवींद्र मडके, सुरेश काटकर, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, सचिव प्रशांत पाटील उपस्थित होते. मंदिरात दिवसभर दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती.